रत्नागिरी शहरात पार्क केलेल्या गाडीच्या काचा फोडून रक्कम चोरली. शहरातील आठवडा बाजार ते काँग्रेस भवन जाणाऱ्या रस्त्यावर which street हॉटेलसमोर मोकळ्या जागेत पार्क करून ठेवलेल्या चारचाकी गाडीची डावीकडील काच फोडून गाडीमध्ये ठेवलेली पर्स तसेच पर्समध्ये मोबाईल आणि रोख रक्कम चोरून नेल्याप्रकरणी सोमवारी रात्री चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री व्हेज स्ट्रीट हॉटेलसमोर उभी केलेली चारचाकी गाडी एम एच शून्य आठ ए एच चौऱ्याऐंशी चौतीस पार्क करून जेवणासाठी गेले असता चोरी करण्यात आली. सुरेश कुमार लच्चाराम चौधरी, वयवर्ष एकतीस, रत्नागिरी यांनी याबाबतची फिर्याद दिली असून त्यांच्या ताब्यातील गाडीच्या काचा फोडून गाडीमध्ये असणारी पर्स आणि पर्समधील मोबाईल, रोख रक्कम असा सुमारे एकेचाळीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी शहर पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता अधिनियम तीनशे पाच क याप्रमाणे सोमवारी रात्री गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.